Rahul Shewale दक्षिण मध्य मुंबईचे shivsena आणि महायुतीचे उमेदवार. शेवटच्या टप्प्यातला प्रचार कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला फायदेकारक ठरू शकतो? आरोप प्रत्यारोपची लढाई सुरू झालेली आहे.
रिडेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर मला खूप फायदा होऊ शकतो, कारण रिडेव्हलपमेंट हे केवळ माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून होऊ शकते. लोकांनी बघितलेलं आहे. BDD चाळचं पुनर्वसन असेल, धारावी रिडेव्हलपमेंट असेल, म्हाडाचा पुनर्विकास असेल, मोडकळी चाळ इमारतीचा असेल, SRAचा असेल आणि गावठाण कोरड असेल, याचे निर्णय या सरकारने घेतलेले आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास, लोकांना घरं पाहिजे, विकास पाहिजे. बाकी राजकारणात लोकांना काही स्वारस्य नाही आहे आणि कुठल्याही लोकांना सहानुभूती कोणाबद्दल नाही आहे. लोकांना आपल्या परिवाराची चिंता आहे, परिवाराच्या भविष्याची चिंता आहे.
म्हणजे uddhav thackeray यांच्याबद्दलची जी काही सहानुभूतीची चर्चा होते किंवा दावा केला जातो ती तुम्हाला कुठेही दिसत नाही.
कुठे दिसत नाही, कारण त्यांच्या सहानुभूतीवर मुलांचं भविष्य उज्ज्वल होणार नाही, त्यांच्या सहानुभूतीवर महिला सुरक्षित राहणार नाही, त्यांच्या सहानुभूतीवर महिलांना आर्थिक सक्षम नाही होणार, त्यांच्या सहानुभूतीवर परिवार हा सुरक्षित राहणार नाही. त्यामुळे लोकांना परिवाराची चिंता आहे, आपल्या मुलांची चिंता आहे आणि ती चिंता जर कोण दूर करत असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मुंबईचा विकास, देशाचा विकास, विकसित भारताच्या माध्यमातून ते आपल्या सर्वांचं उज्ज्वल भविष्य निर्माण करू शकतात, हा विश्वास लोकांमध्ये आहे. त्यामुळे या भावनिक आव्हान करून काय फायदा नाही. लोकांना या जो खरा चेहरा आहे लोकांना माहिती आहे, लोकांना विकास हवा. ही निवडणूक विकासाची आहे, ही काय कोणाच्या भावनेची आणि सहानुभूतीची निवडणूक नाही आहे.
विकासाचे मुद्देच असले पाहिजे खरं तर निवडणुकीत, पण दुर्दैवाने आरोप प्रत्यारोप हे अग्रस्थानी आले आणि विकासाचे मुद्दे हे निवडणूक प्रचारामध्ये प्रत्येकच पक्षासाठी हे दूर झालेले आहे.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. दुर्दैवाने गेल्या 1.5-2 महिन्यापासून प्रचार करतो मी. शेवटपर्यंत विकासाच्या मुद्द्यावरच माझा प्रचार केलेला आहे. मी कुठेही कोणाला भावनिक आव्हान केलं नाही. मला सहानुभूती नको आहे लोकांची. मी 10 वर्षाचं केलेलं काम आहे, त्या कामाची पोचपावती हवी आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि shivsena प्रमुखांचे विचार पुढे आम्ही घेऊन जातोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय, त्याकरता मला आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो.
मनामध्ये कधीतरी असं वाटत असेल की शिवसेनेच्याच उमेदवाराच्या विरोधात ज्यांच्यासोबत आपण होतो ही निवडणूक लढवावी लागते, असं कधी तुम्ही भविष्यात त्याची कल्पना केली नसेल?
नाही, विचारांची लढाई आहे, विचारांची लढाई. आम्ही भव्य राम मंदिर निर्माण व्हावं, 370 कलम व्हावं, समान नागरिक कायदा व्हावा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान व्हावा या भूमिकेचे आहेत. जनता पण त्या भूमिकेची आहेत. त्यांनी ते विचार सोडले, त्यामुळे त्यांची ही आता दशा झालेली आहे. आणि लोक पण जे विचारांचा सन्मान करतात, shivsena प्रमुखांच्या विचारांचा सन्मान, त्यांच्याच पाठीशी उभे राहतील.
बाळासाहेब ठाकरेंची आठवण तुम्हाला जरूर होत असेल, कारण मुंबईमध्ये निवडणूक लढवताना तो शिवसेनेचा संघर्षही आठवत असेल आणि आज ही shivsena दोन गटांमध्ये विभागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
त्यांची आम्हाला क्षणोक्षणी आठवण येते, कारण त्यांच्या विचारांवरच आम्ही काम करतो आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊनच काम करतो. त्यामुळे सदैव प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण ठेवूनच आम्ही काम करत असतो.
धारावीचा मुद्दा खूप मोठा आहे, म्हणजे विरोधी पक्षांनी महाविकास आघाडीने धारावीचा मुद्दा तुमच्या विरोधामध्ये प्रचारामध्ये जोरदार पद्धतीने वापरला आहे, तर यावर तुमचं काय स्पष्टीकरण असेल?
मी जिंकणार धारावीच्या मुद्द्यावरच, कारण माझा जन्मच धारावीचा आहे आणि धारावीचा विकास मी करू शकतो हे लोकांना माहीत असल्या कारणामुळे लोक माझ्या पाठीशी आहे आणि लोकांना विश्वास आहे की आत्ताच मोदीजींच्या नेतृत्वाखालीच धारावीचा विकास होऊ शकतो. त्यामुळे लोक विकासाच्या बाजूने आणि मतदान पण विकासाच्या बाजूने करणार.
बघा, असं आहे, लोकांशी एक थेट कनेक्ट असणारे rahul shewale आपल्याला पाहायला मिळतात आणि दुसरीकडे anil desai हे थोडेसे राज्यसभेत काम केलेले किंवा संघटनेमध्ये काम केलेले, तर हा फरक तुम्हाला कुठे जाणवतो?
हो, नक्की हा फरक आहे. ते AC बसून काम केलेलं, आम्ही लोकांमध्ये मिसळून काम केलं. धन्यवाद.
चला, खूप धन्यवाद. rahul shewale दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार ज्यांच्या विरोधामध्ये uddhav thackeray गटाचे anil desai मैदानात आहेत.